उपोषण चालू आहे शेतकरी संघर्ष समिती आता त्यांच्या पाठीची आहे तुम्ही स्वतः दुसरा दिवस उपोषणा काय नेमक्या मागणी आहे कसं पाहता उपोषणा गेली सात दिवस झाले आठ सहा दोन हजार पंचवीस पासून बच्ची भाऊ अन्नत्याग आंदोलन करत आहेत आणि त्यांच्या आंदोलनाची हे शासन महाराष्ट्र शासन अशी मनावर तेवढी दखल घेत नाही म्हणून आम्ही हादगाव मधी ही चळवळ चालावी वचूबावला सपोर्ट म्हणून संघर्ष समितीच्या वतीने कालपासून आम्ही आन त्याग आंदोलन करत आहोत आमचं म्हणणं एकच आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी कालच्या विधानसभेमध्ये कर्ब कर्जमुक्त शेतकरी करून घोषणा केली होती सातबारा खोरा करू शेतकऱ्यांचा आणि त्या याच्यावर त्यांनी इलेक्शन लढविले होते शेतकऱ्यांनी त्यांना भरपूर प्रतिसाद दिला मतदान केलं परंतु आता शेतकऱ्यांचा त्यांना कर्जमाफीचा वाढती आज सोयाबीन चार हजाराच्या वर नाही आणि चौ बाजूने शेतकरी याच्यामध्ये अडचणीत आहे त्यामुळे कर्जबाजारी झालेला शेतकरी कुठेतरी बाहेर निघावा या, या उदात्त हेतुने

सर्व शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि यांना कमी होईल म्हणून वेळीच महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाची धग ओळखून बचूभाऊ यांना कुपोषणा प्रावर्त करावं आणि मागण्या बचूभाऊच्या प्रमुख मागणी आहे कर्जमुक्त त्या शेतकरी करा आणि इतर मागण्या ज्या काय आहेत त्या अनुषंगाने त्यांच्या सर्व मागण्याची पूर्तता करावी काल राजगाव येण्यासाठी आमदार बाबूराव कदम यांचा वाढदिवस होता ते म्हणतायत की शेतकरी अडचणीत असल्यामुळे मी वाढदिवस करणार नाही कसं पाहता नाही आता ते त्यांचा वैयक्तिक विषय आहे वाढदिवस साजरा करावा न करावा त्याच्याबद्दल आपण काय बोलावं परंतु त्यांनी जर सरकार मध्ये आहे तर त्यांनी तिथे जाऊन जर शेतकऱ्याची बाजू मांडली आणि संपूर्ण सातबारा खोरा करून त्यांनी सुद्धा मतं मागितली आहेत त्यांनी त्या मुख्यमंत्री साहेबाकडे असतील डेप्टी सीएम असतील यांच्याकडचं मान्यता अधिक उचित होईल माझं एक प्रामाणिक मत आहे त्यांची भेट झाल्यानंतर मी सोशल प्रतिक्रिया बघितली की त्यांचा आहे ठोस निर्णय माघार नाही थातूर मातूर यांनी काहीतरी एकर आश्वासन दे आले पण त्याच्यावर त्यांचं ठाम मत आहे की सोडायचं नाही आम्ही त्यांच्या सोबत आहोत अजित पवार म्हणतात की एक तारखेला कर्ज भरा निवडणूक कर्ज माफ करू निवडून आल्यानंतर आम्ही असं बोललोच नाही असं अजितदादाचं स्टेटमेंट होत पण ते चुकीचं आहे आणि त्याचा उद्रेक म्हणून आज सतत शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरायची वेळ आली की त्यांनी यांनी भूमिका बदलली परंतु आम्ही त्यांना त्यांची भूमिका त्यांना याची आठवण करून देण्यासाठी की तुम्ही विसरला शेतकऱ्यांना पण असं चालणार नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी करावं लागणार कारण काय महागाई प्रचंड वाढली शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला भाव नाही आज खताचे भाव बघा बियाण्याचे भाव बघा आज तीन हजार बत्तीसशे रुपयाला सोयाबीनची बॅग आहे आज अठराशे रुपयाला खताचं होत काय घ्यायचं काय पिकवायचं एकरी पाच क्विंटलच्या वरील आव्हरेज येईना शेतकऱ्यांना कर्जबाजारी आत्महत्या करायची वेळ आली आज बोलता येईना सांगता ये ना या परिस्थितीमध्ये आज शेतकरी आहे